मंडळी नमस्कार. जसं की तुम्हाला माहिती आहे की आर्याने निकीला जे आहे ते कानाखाली जे आहे ते चापट मारली होती आणि त्या गोष्टीमुळे जे आहे ते रितेश भाऊनी आर्याला आज शिक्षा सुनावणार आहेत. शिक्षा काय असणार आहे ते पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण त्याचसोबत आणखी व्हिडिओ क्लिप व्हायरल होत आहेत, ज्याच्यामध्ये विहिरीच्या पाण्याच्या टास्कमध्ये आर्यालासुद्धा निकीने जो आहे तो चांगला धक्का दिला होता. आर्या पूलमध्ये पडतच होती असा धक्का दिलेला होता, पण आर्याने स्वतःला सावरलं. मग बऱ्याच जणांचा प्रश्न येतो आहे की रितेश भाऊनी जर आर्याला शिक्षा दिली तर खूप जे आहे ते महाराष्ट्रातले लोक वेगवेगळ्या कमेंट करतायत व्हिडिओमध्ये की आम्ही कारवाई करू शोवर, आम्ही वगैरे वगैरे, अशा खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत. व्हिडिओच्या खाली भरभरून कमेंट येत आहेत की आर्याला जर शिक्षा दिली तर बरेच जण म्हणतायत आम्ही शो पाहणं बंद करू, बरेच जण म्हणताय आम्ही कारवाई करू आणि बरेच लोक रितेश सरांवर सुद्धा भडकतायत की तुम्हाला काय बिग बॉसच्या विरोधात जाऊन योग्य निर्णय घेण्याची तुमच्यात धमक नाही आहे. त्याच्यामध्ये मग ते विलासराव देशमुखांचं नाव घेऊन सुद्धा म्हणतात की त्यांचे जर तुम्ही मुलगा असाल तर बिग बॉस शोच्या अगेन्स्ट जाऊन योग्य मुद्द्यावर योग्य कारवाई करा, तुम्ही फक्त बिग बॉसनी दिलेली स्क्रिप्ट वाचू नका, असं सुद्धा लोक तिथं म्हणतायत. आणि पूर्ण महाराष्ट्राचा आक्रोश जो आहे तो शोवरती भडकतोय. बाकी तुम्हाला काय वाटतं की आर्याला कोणती शिक्षा होईल आणि जी आर्याला शिक्षा होत आहे ती योग्य आहे का नाही, आणि त्याच्यासोबतच अरबाज आणि निक्कीला सुद्धा जे आहे ती त्यांच्या काही कृत्यामुळे शिक्षा मिळायला हवी का? नमस्कार.